राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तिकडं समोर पहा धरण दिसतंय. आता त्या धरणामध्ये ना भीमादाना काल संध्याकाळवरून बारीक माशांचा जाळा टाकलाय, तिवरी. मग त्याच्यामध्ये मळे मासं, बारीक वांबाट किंवा शिंगटे मासा असं गुतत होती. तर त्याला वेळच नाही भेटली त्या काढून आणायला. तर मग त्यानं मला सकाळीच फोन केला होता, तर तो म्हणत तर काढून घेऊन ये, कारण ते जर नाही ना काढलं तर ते कोणी घेऊन जाते किंवा ते खेकडी ते मासं बिसं गुतलं तर ते करंडून टाकीतात किंवा जाळा पण तोडून टाकीतात. तर आता चालू आहे त्या धरणाचं. हो, आता त्या जाळ्यामध्ये किती मासं गुतलं चालून होत आहे का नाही, पण मग त्या काढून तर आणायला पाहिजे त्याचा जाळे मग मला सांगितलं ना. तर चला मित्रांनो, आता जाऊ त्या धरणाका तिकडं एक साईडला उतरू पाण्यामध्ये, एवढल्याच पाण्यामध्ये मांडले त्यांना. चला आता आपण चालू तिकडे धरणाकडे. आणि मित्रांनो, आता 2 दिवस झालं पावसानं चांगलीच विश्रांती घेतली, त्याच्यामुळं सगळीकडं असा सूर्यदर्शन होत आहे आणि एकदम आनंदी वातावरण वाटत आहे. आणि एक सारखा असा रिमझिम पाऊस पडत राहील ना, मग हे रस्ते आहेत ना, या रस्त्याने जाम दलदल होते, सुकते नाही ती. असा चांगला पाऊस पडून गेला, उघडला तर मग चांगला राहत आहे. पण मग सारखी रिमझिम म्हणली ना आणि वातावरण सारखं धुक्याचं राहत आहे, तर त्याच्यामुळं काही पिकांनासुद्धा म्हणजे असं रोग जातं, ती किडींचा प्रादुर्भाव या वातावरणावर वाढत आहे. चला, मस्त ऊन पडले, आता चालू आहे धरणाक. पाहू आता किती मासं भेटतात आपली जाळीचं. ह्या खुरसण्याला पहा किती मस्त अशी फुलं आल्यात पिवळी पिवळी, आणि अजून बराचसा खुरासणी इकडं फुलायचा बाकी आहे. तेवढा जर फुलला ना आणि उन्हाची तिरंबी जर पडली ना, एकदम पिवळा पिवळा असा मस्त रान दिसतंय. हा जो खुरासणी ना मित्रांनो, हा लय आयुर्वेदिक आहे. मी बऱ्याच वेळेस त्याचा गुणधर्म सांगितलं होतं. याचा तेल आहे ना लय आयुर्वेदिक आहे. पण आता पहिल्यासारखं खुरासणी कोणी करीत नाही. मसाल्यातसुद्धा याचा उपयोग होतो आहे. याला काही भागामध्ये काळा तीळ म्हणतात ती त्या खुरासण्याला. याची भाजी पण बनवतात, पण मग कवळ्या शेंड्याची, आता कवळं नाही राहिला. पण याचा तेल एकदम उपयोगी आहे मित्रांनो, एकदम असा आयुर्वेदिक. आता हे तेल पण भेटत नाही. चला, टाईम होतोय. तर आता आहे ना मित्रांनो, आपण ह्या जुऱ्याला आलो इकडं. ह्या जुऱ्याला आहे ना भरपूर मुरे मासं राहतात ती. दरवर्षी आपण इकडं बोताड मांडतोय मुऱ्या माशांसाठी आणि भरपूर मुरे मासं पकडतोय. पण यावर्षी अजून ह्या जुऱ्याला आपण बोताड मांडलाच नाही. पण आता मासा आहेत का नाही पाहू आपण. कारण काय झालं मित्रांनो, यावर्षी खराब वातावरणामुळे ना ह्या जुऱ्याची जी भात आहे ती भात लागवड तरी पूर्ण कीड पडली होती आणि मग त्या किडीवर नियंत्रण म्हणून बऱ्याच आमच्या शेतकरी बांधवांनी फवारणी केली होती. आणि फवारणी केल्यामुळं ते औषध काही पाण्यामध्ये जाऊन बरेचशा म्हणजे खेकडी मासं हे असं मरून गेले होतं. आता जे जिवंत असतील ते असतील, पण पाहू आता मासा आहेत का नाही या जुऱ्याला. आणि पाऊस थोडा थांबल्यामुळं मग थोडासा पाणीसुद्धा या जुऱ्यांचा कमी झाला आहे आणि आता ऊन पण जाम होतो मित्रांनो.
एक वेळेस रामदासन मी आलो होतो पहा, त्यावेळेस रामदास या जुऱ्यांना असा वर जायचा. त्या टायमाला म्हणजे पाणी भरपूर होता, पण त्या टायमाला जास्त पाऊस होता. आता पाऊस नाही आहे, तरी पण आता कसा झाला आहे का ह्या जुऱ्याला ज्या भात आहेत ना, भातांमध्ये पाणी राहावा म्हणून लोकांनी अशी वावरा तुंबून घेतल्या ती, म्हणजे भातांमध्ये पाणी साचून राहत आहे आणि मग उरलेलं पाणी ह्या जुऱ्यांना येत आहे खाली. आणि मग आता या असा जर कडक ऊन पडला ना तर मग ह्या पाणी ना, ह्या पाण्यात जे मासं राहतात, मुरे मासं, ते पाणी तापल्यामुळं वाहत जातात असं खाली इकडं वाहत जाऊन आणि मग ते असं ह्या जुऱ्यांनी जातं ते. मग ह्या जुऱ्यानी म्हणजे बोताड मांडला जात आहे. म्हणजे बोताड कसा राहत आहे त्या मागच्या काही व्हिडिओमध्ये जाऊन पहा, मी दाखवले आपल्याला. आणि मग ते मासं त्या बोताडात पडत होतं. आता तशाच पद्धतीनं इकडं कोणातरी असा एक भोत मांडलाय पहा, जी हिरव्या कलरची नेट आहे ना, अशी पोत्यासारखी किंवा गोणीसारखी अशी ह्या जुरीला मांडले इथं आणि तिच्यामध्ये ह्या पाणी लावलं आहे असा. मग वरून वाहत येणारा मासा आहे ना असा जुरेनी, तो असा वाहत येतोय आणि सरळ त्याच्यामध्ये जातोय. जास्त करून आहे ना आता दिवसा म्हणजे उन्हामुळं मासं पडतात, पण कदाचित रात्री ना जास्त मासं चरायला निघतात ना, त्यामुळं मग रात्री जास्त मासं पडतात ते. हे बघ, आता मासं थोडं कमीच आहे, ते एक एकच चालाय. अशा पद्धतीनं ह्या जुगाड केलाय पहा मासं धरायचा. आणि आता इकडं वर मासं आहेत का नाही ते पाहू आपण. ह्या जुरीले ते कशा पद्धतीनं खाली येतात ते बरं पाहू आपण, दिसतात का नाही आपल्याला. हे बा, ह्या बारीकसा डोह आहे छोटासा, म्हणजे एवढा काही खोल नाही तो डोह, पण ह्या डोहात मासं हे फिरतात पहा. आता आपल्याला ह्या याच्यामध्ये दिसतात का नाही नीट आपल्या कॅमेरामध्ये मला माहीत नाही, पण मी तरी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पहा, हे पहा मासं, मुरे मासं, हे पहा, हे पहा, ह्या येडाने फिरत हे पहा. दिसलं का मित्रांनो, दिसलं का? पहा, एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय पहा. आणि हे मासं असं या डोहामध्ये खेळायला येतात पहा. आणि इकडं वरच्या साईडनं पण भरपूर येते, त्या दगडामध्ये लय येत पहा तिकडं. तर चला आता आपण धरणाच्या काठाला आलोय आणि पाठीमागं पहा भरपूर असा जंगल आहे पाठीमागं पण, आणि एकदम धरणाच्या जवळ आलोय आपण आता. आणि धरणाच्या वरच्या साईडला ह्या शेवटचा वावर आहे ह्या जुऱ्यामधला. आणि त्याच्या वावराचा बांध आहे ना हा एकदम शेवटला असल्यामुळे ना, कारण इथं जबरदस्त झुरा राहतोय, एकदम मोठमोठ्या दगडांचा आणि एकदम उंच बांध आहे पहा.
एकदम उंच असा बांध आहे हा दगडांचा मोठमोठ्या. आणि त्या वावराच्या सांडी वाटत ज्या पाणी पडत आहे धबधब्यासारखा, त्या थेट धरणाच्या पाण्यामध्ये पडत आहे. आणि धरणाचा जो स्थिराव आहे ना, पूर्ण खालून जे धरण भरून आले ना, तर पूर्ण इथपर्यंत स्थिराव आला आहे. तो कसा मी दाखवतो पहा आपल्याला. तर हा पहा पूर्ण ह्या बांधाच्या खाली स्थिराव आलाय हा. आणि त्या झाडांमधून दिसत नाही, तिकडं पूर्ण धरणाचा पसार आहे असा कोलवा, म्हणजे इकडं पाणी फिरलाय या साईडनं पहा असा. आणि एकदम असा स्वच्छ काळा काळा पाणी दिसत आहे. आणि भीमाचा जाळा ते तिकडे समोर पहा. तर आता आपण त्या जाळ्यापाशी जाऊ. अक्षरशः पाण्यात शिरायला पण भ्या वाटत आहे, पण पाहू आता त्या जाळ्यापाशी आपण जाऊ. काही मासं गुतलत का नाही पाहू, काढायचा प्रयत्न करणार आहेत आपण. चला त्या पहा तिकडं जाळा दिसतंय भीमाचा. चला आता इकडूनच खाली रस्ते, इकडनं जावं लागेल आपल्याला खाली. आणि ह्या रस्त्याना जरा अडचण पण आहे, हळूहळू उतरत जाऊ. दगडा पण मोठमोठी आहे आणि इकडून पण जमा अडचण आहे बघ. आणि आपल्याला धबधब्याचा आवाज ऐकू येतच असेल मित्रांनो, तो समोरचा धबधबा वाजतोय तो बघ, तो समोरचा. आणि आपण इथं खाली असा ह्या रस्त्यानं उतरतोय. तर चला मित्रांनो, आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये जायचे आतमध्ये जाळा काढायला. आणि कपडे काढावंच लागतील शक्यतो, कारण पाणी किती खोल आहे माहीत नाही, पण जास्त खोल नाही, गळे एवढा ते कमरा एवढाच असं जास्त नाही. तर चला आता आपण जाळा काढायला जाऊ. आणि तिकडं पुढे गेल्यानंतर तिकडे जास्त खोल आहे, तिकडे काय आपण जाणार नाही, आपला जाळा एकदम उतरू पाण्यामध्ये. चला आता जाऊ तिकडं कपडे बिपडी काढून.
पक्का गार पाणी आहे आणि दगडात पक्की ना, मग त्याच्यामुळे ही काठी नेले आधार म्हणून. अचानक कुठं होल पडलं तर मग काठीचा आधार घेता येत आहे. हे पहा ही काठी पक्की निबार काठी नेले आणि पार गळ एवढ्या पाण्यामध्ये जायला लागणार आहे, त्याच्यामुळं काठीचा आधार असलेला बरा राहत आहे ना. तसा मला म्हणजे पोहता येत आहे, मी काही बुडणार नाही मित्रांनो किती खोल पाण्यामध्ये, पण त्या दगडाच पक्की येत नाही पहा. आणि ह्या कडाला इकडं पक्का फेस गोळा झाला आहे. त्या साईडला एक जाळा म्हणजे असा फिट केला आहे आणि इकडे या साईडला आहे बाकीचा. तर आता जाळ्याचा टोक नेमका कुठे ह्या सापडायचोय. पाणी एकदम निवाळ आहे आणि पुढे ना जाम काळा काळा दिसतंय पहा, कारण पुढं खोल पाणी आहे जास्त आणि खोल पाण्यामध्ये जायला जरासा भ्या वाटत आहे मित्रांनो, कारण मी एकटाच आहे ना, जोडदार कोणी असले मग काही नाही वाटत एवढा. बरं आता टोक सापडायचं नेमका कंच्या टोकाला टोक आहे तिकून सुरुवात करायला लागेल ना आपल्याला. तर मित्रांनो तिकडं टोक आहे ते बा, तिकून सुरुवात करायला लागेल, ते फेस आहे नाही का तिथून. धबधबा पहा समोर कसा पडतोय.
बरं काढून पाहू बरं. याच्यामध्ये का चकचकेच मासं गुते दिसतात मला तर. पण पाहू काही मळे बिळे भेटत का नाही. अचानक एखादा ओंबाड बिंबाड गुतला तर काय माहिती किती मासं भेटतात, कालवण होत आहे का नाही. एक जाळाचं पार तिकडे खाली. ह्या आता थोडा थोडा जाळा आपण वर करून घेऊ. आता करू काढायला सुरुवात जाळा. इथे आहे ना मित्रांनो दगडाच मोकार आहेत पकी, त्याच्यामुळेच मी काठी नेले. हे पहा मोकार ते पलई म्हणजे म्हणतात नाही का मित्रांनो, त्या बारीक अशी ते मासं राहतं चोपडं, म्हणजे खवले मासं ना, त्यांची पिलाच मोकार गुतल्या ती. पक्का जाळा गुतावलाय दगडांमधून खेकडीने. जाळ्यामध्ये मासं गुतलं का खेकडीच मोकार उडी त्या जाळा. हे पहा मोकार गुतावलाय. काय ठिकाणी तर पहार तोडून टाकलाय जाळा. इकडे जास्त पाणी नाही मित्रांनो, लय लय कमराच्या वर आहे. तिकडं पुढं गेला का मग तिकडं खोले पार गळ्याच्या, त्याच्या मग पुढं गेलो मग त्या धरणाचं त्याचा काही थांगपताच नाही, नाही का. मोकार मासं गुतलं त्यांनी का ते खवल्या माशांची पिलाच मोकार, त्याच्यात काटेही मोकार राहत ती. वाटत होता म्हणला एखादा मळ्या बिळ्या गुतल, मळ्या गुतला इकडे एक, पण त्या पार खेकडीनं कराडून टाकल्या. काय मासे आहेत ना फार खेकडीने टाकलं कराडून. चला आता इकून पूर्ण काढून घेतलाय. त्या दगडा का तिकडं टोके तिकडं जाऊ. ह्या काल संध्याकाळवरून भीमा म्हणजे मांडला होता आणि मग मी सकाळी सकाळी आलोय. आता इकडं थोडा पाणी खोल आहे, फार गळ्याला लागत आलाय पा. दगडाय पकी आहे ती नुसती पलय आणि ते बाकीचं मासं खेकडीने पार कराडून टाकलं आणि पक्का जाळाही गुतावलाय दगडांमध्ये, पार तोडून टाकलाय जाळा. आता त्या भीमा आदाला सांगायला लागेल जाळा पार तुटून गेलाय म्हणून.
चला आता पार काढलाय, अख्खाच काढलाय जवळजवळ. हळूहळू आता येऊ कडाला घेऊन. आणि मित्रांनो किती मासं गुतलात ना ते कडाला आणून मी दाखवतो आणि कसं मासं आहेत ना ते पण दाखवणार आहे मित्रांनो. हे मासं ना फार काहीच कामाचं नाही मित्रांनो. आता ते घरी न्यावा का नाही काही कळतच नाही. आणि ते पक्की पलई गुतली, आता तेवढी कडाला नेऊन काढायला लागलं. जाळीची फार बेकारी करून टाकली खेकडीने. चला पहा धबधबा कसा उडतोय, मस्त खाली पडतोय तिकडं पाण्यामध्ये. गळाला मासं लागतील पण आता त्याला त्या ते असं चमचा गळ पाहिजे. हवाल पडत मित्रांनो. पहा इथं जरा जास्त खोल होता, ह्या दगडावर पडलो जरासा इथं, पण मग पाण्यात काही लागत नाही ना एवढा. तसं आम्ही काय नदीची पोहणार माणसं आहे ती, किती पडला कुठे तरी आपल्याला काही भेव नाही. पण मग हेच थंडी वाजते मित्रांनो, कारण कसा ऊन राहतोय कधी नाही. ह्या धरणाचा पाणीच पक्का गार आहे, एक जाळा पार तिकडे खाली आहे. चला आता हळूहळू येऊ काढायला निघून. किती मासं गुतलत ना ते दाखवतो मित्रांनो. आता काढायला येतो निघून वज वज.
तर हा पा आपण इकडं जाळा काढून आणला आहे पा. तर आता या जाळ्यात किती मासं आणि कोणतं गुतलत ना ते मी आपल्याला दाखवतो पा. तर ह्या जाळ्यामध्ये ना मित्रांनो पूर्ण पलय म्हणजे चपटा मासा पा, याला एकदम काठ राहतं ते पा, जाम काठ राहतं ते, याला जाम काठ राहतं ते. आणि दुसऱ्या जातीचा जो मासा आहे तो असा बारीक खवल्या, जो खवली मासा राहतो ना त्याचा पिल्लू आहे पा. हे पहा असा बारीक खवल्या, एकदम बारीक. तर ह्या असं भरपूर गुतला तिकडे हे पहा. तर हे पहा इकडे इथे गुतलाय आणि भरपूरच आहेत हे पहा. तर याच्यातलं आता जे चांगलं नाही ना ते आपण घेणारच नाही, आणि जे चांगलं चांगलं आहेत ना ते घेऊ. आता हे मासे आहेत ना सुक्कं जर करून खाल्लं ना तर हे भारी राहतं ती. पण जो राहतो ना मासा मित्रांनो हा याला एकदम काठ राहतात, हा चांगला नाही, हा आपण टाकून देणार आहे. तर साधारणतः आता बरंच आपला कालवण झाला आहे पहा. आणि मळे पण गुतलं ते दोन, पण ते खेकडीने ना पूर्ण मारून टाकलं ते मळे. हे पहा खेकडीने ना ते पुरं करंडलं ते मोठा मळे हा पहा.
तर मग तो आपण नाही घेणार, थोडा खेकडीने करंडलाय तो, तो आपण घेणारच नाही. आणि तसंच अजून पण आपल्याकडं एक जाळा तिकडे ठेवले मांडेले, तो मोठ्या माशांचा आहे, पण तो सध्या काय आपले काढता येणार नाही, कारण तो टुपो काढायला लागणार आहे. तर आपल्याकडे सध्या काही टूप उपलब्ध नाही आहे. मग त्याच्यामुळं टुपा का आपण टुपा आल्यानंतरच मग तो भीमा आजच काढील, कारण तो आता काय आपल्याला काढता येणार नाही, तो बराच खोल आहे आतमध्ये, जवळजवळ माणूस बुडून जाईल एवढा खोलामध्ये आहे. तर चला आता हा जाळा आपण काढलाय, याच्यामध्ये आपल्याला साधारणतः थोडंसं मासा भेटलं ती म्हणजे सुकं करायचो, खवल्यांची बारीक बारीक पिल्ला भेटल्या ती, आणि बाकीचे जे मरेल मासे आहेत ना आधीच ते आपण फेकून देणार आहे, ते काही घेणार नाही आपण. तर ह्या असं मासं गुतलं मित्रांनो, हे बा हे असं बरंचसं मासं गुतलं ती. आणि हळूहळू आता पाणी पण कमी झालं आहे. पाठीमागं आपण ज्यावेळेस आलतो पहा एक वेळेस गळांवर, त्या टायमाला इकडे एकदम जबरदस्त असा धबधबा होता. तर चला आता हे मासे आहेत ना आपण एवढे काढून घेऊ. इकडं भीमा ना या धरणामध्ये इकडं जी तिवरी टाकली होती बारीक माशांचा जाळा, तर त्याच्यामध्ये जास्त काही मोठाला मासा भेटला नाही आपल्याला, आणि भरपूरच मासा गुतलं होतं, पण बाकीचं खेकडीने पूर्ण करंडून टाकलं होतं आणि आपला जाळा पण भरपूर खेकडीने तोडून टाकला होता. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला शिल्लक ताजं फक्त हेच मासं भेटलं पाहिजे, बारीक खोलई ते खवले मासं जे राहतात ना त्याची पिल्ला राहतात बारीक. आता आपला जाळ्याचा माराच बारीक होता, त्याच्यामुळं मग हे बारीकच मासं भेटलं. तर मित्रांनो फार लांबून आलो, धरण इडून बराच लांब आहे खाली, आणि आता 2 दिवस झालं ना पक्का ऊन लागत आहे, आणि आजही पक्का ऊन आहे, त्याच्यामुळं जरा ऊनच लागलं आहे. आणि बसलो मस्तपैकी या जंगलामध्ये, इथं झाडाच्या घास सावलीला बसलो, जरा थोडीशी विश्रांती घेऊ थोड्या वेळ. आणि ह्या गवतात आहे ना मित्रांनो मस्त असा गारवा वाटतोय, फक्त जरा पाहून घ्यायचा कारण अडचण आहे का नाही. आणि पाठीमागं जंगलसुद्धा जबरदस्त आहे, किती जंगल आहे ते मी दाखवतो मित्रांनो आपल्याला. पहा थोडा वेळ विश्रांती घेऊ आणि मग येणार नाही काही वाळले बा, अशा वाळले काड्यात खाली पडेल ना त्या व्यर्थात, म्हणजे त्याचा काय उपयोग होत नाही ना, मग ते नाही आपण जाळायला मोडून. आता आपली कुठं दुसरी काही लाकडं नाही न्यायची, आपण फक्त ह्या वाळले खाली पडेलच ना त्याच नेऊ. बसू थोडं विश्रांती करू आणि मग जाऊ. मोकार जंगल माजलं आता. हे पहा किती जंगल आहे, एकदम जबरदस्त असा जंगल. हे पहा, हे पहा येडा ह्या बारीक बारीक काड्या पडेल्यात अशा वाळेल, मग आता या तशाही पडूनच राहणारच का नाही, मग नाही गोळा करून होईल सरपण म्हणून उपयोग याचा. थोडा वेळ विश्रांती घेऊ आणि मग नेऊ. बरेच लय पडेलात ह्या बरेच पडेलात ह्या पहा त्याडाने.
सापडतील तेवढे आपल्याला जातील तेवढं लय जास्त नाही नेता येणार आपल्याला ना. चला आता बरीच 10-15 मिनटं विश्रांती झाली आपली आणि मासं भेटलं नाही, हे थोडंसं भेटलं. मग आता बसलो होतो, मग ह्या काड्या दिसल्या इकडं थोड्याशा वाळल्या ना, मग नेऊ थोड्याशा सरपण म्हणून उपयोग होईल नाही का. आणि मित्रांनो कसं आहे सगळाच लागत आहे या परपंच लय अवघड आहे मित्रांनो. गावाकडला परपंच त्यातून लय अवघड, लय बारीक बारीक वस्तूंक बारीक बारीक साहित्याक लक्ष द्यायला लागत आहे नाही का. लाकूड, फाटार, गौरी, बऱ्याच गोष्टी. आता तरी काय झालं आहे भरपूर सुधारणा झाल्या, त्याच्यामुळं मग प्रत्येकाच्या म्हणजे घरोघरी गॅस आलं तेच. पण मग तरी गॅस हे सगळ्या गोष्टी काय अशा परवडते नाही ती. पाणी तापवाय आला, पाणी जर गॅसवर तापवलं तर मग जास्त म्हणजे असा गॅस लय पटकन संपते. मग थोडा थोडा स्वयंपाक, थोडा पाणी तापवायला, पुढं थंडीचा दिवस आहेत मग थंडीपासून बचाव म्हणून पुढं शेकोट्या, पुढं चुलीत इस्तू लागतेच. गावाकडे ना मित्रांनो इस्तूशिवाय काय चलतच नाही, ही पहिल्यापासून आपली सराव आहे. चला थोड्या आता इथं थोड्याशा म्हणजे असे लाकडा गोळा काड्या बारीक बारीक आहेत याला मी पडेल त्या बारीक बारीक ह्या अशी लय मोठा लई नाही, ह्या बा ह्या अशी तर एवढी एवढी जास्त आता पडेल त्यात खाली नाही रे. मग आता या कशी अशी पडून राहील तर ती अशी पूर्ण जाणार नाही का. चला आता थोडीशी लाकडा सापडल्यात, जास्त नाही न्यायची आपल्याला, एखादा कवरभर. पण ही पिशी आणली होती ना, मला मासं सापडलं ना त्या पिशीत नेऊ. परत ते मासंही मोर आता ते नाही आणलं, ते ठेवून दिलं तरी ते बारीक बारीक होतं, त्याच्यामध्ये फक्त काटं राहत होतं नाही. मग ह्या पिशीमध्ये टायल आणि चरट आणली होती, मला जर नाही मासं सापडलं तर मग पाहू लाकडा. चला आता ह्या अथरू इडा असा भारा बांधता येतोय का नाही, त्या चराटा हातरून मग भारा बांधतो येतो, बारीकसा भारा होईल <coughs> लय मोठा नाही चराटा. आता आपल्याला काय एवढा काही म्हणजे भारा आहे काय रस्ता येत नाही म्हणायला. इडा हातारला ह्या आणि बारीक बारीक कसं आहे अशी ह्या रसू इडा अशी चराटो जरा खाली जरा लांबाली रचली का म्हणजे जरा बरी राहते ती. चला जास्त नाही, कवर भरच आहेत फक्त. आता भारा झालाय रचून आपला चांगला प्याक चराट्याने घेऊ आवडून. तर आवाजा येतात का नाही का पाहू आपण. आपल्याला काय मित्रांनो असं कधी म्हणजे बांधायची सराव नाही एवढी. बाज पूर्ण प्याक झाली, आता काय गळगायचा ब्याव नाही. चला आता मस्तपैकी सुंबळ करू, उचलत पण नाही आहे, हलकं आहे मापात नाही का. चला चला आता ताणे जम लागले, पण आता पाणी प्यायला डायरेक्ट घरीच जाऊ.
रामदासा दादा गेलं तर माशेनली, पण मासे नाही भेटलं वाटत आहे. मग लाकडा बिकडा भेटले असेल कुठं राहणार, मग आलेत लाकडा घेऊन ते एवढ्यात.
तिथे टाकू.
हा, गव्हात आहे बरं का त्या डानले.
तिथे टाकू ना.
हा, टाका. हा, टाका टाका. ऊनही मस्त पडलाय. मासे नाही भेटलं का?
नाही ना, मासं नाही भेटलं. भेटलं होतं म्हणा बारीक बारीक होतं एवढं एवढं एवढं.
हां.
तर ते आणलंय ना मग, पण त्याच्यात फक्त काठ राहतात ना.
हां.
ते आणलंय नाही मग बरं मला.
ऊनही जाम ना.
हा, उन्हाच्या जाम जाम घाम झाला आहे.
बाटली भरून नेली असे पाण्याची तर.
पण मला तिकडे भरपूर पाणी आहे, पण त्या बांधण खालून पाणी उकळायला पण काही अडचण आहे ना.
हा, आता गवत झाला असेल.
नाही, थोडा पाणी का थोडा बसतो. लय ऊन लागला होता, तहानही मोकार लागले.
बरंच लांब गेलो होतो ना काय मग.
हा ना, बसतो थोडा वेळ, दे पाणी मग हा.
हा, या उन्हात कसा माणूस वैताग घेता.
बर, बसतो थोडा हा.
हा हा.
आधी केव्हा झोपलाय?
आधी झोपला होता 12 वाजता, पण उठला.
हां हां हां.
त्याची काय लगेच झोप होते. घ्या, गार गार आहे मस्त.
गार आहे ना मस्त, आणि उन्हात ना आलो, गारच पाणी लागत आहे ना.
हा.
चालेल.
लय दमाभरी नका पिऊ.
नाही, आता थोडासा दम खातो. तर मित्रांनो, कधीच बाहेरून जास्त दमून आल्यानंतर उन्हातून लगेच घाटाघाटा काही कधी पाणी पियाचा नाही. थोडा वेळ दम खायचा आणि मग पाणी पियाचा, कारण त्यांना त्रास होऊ शकतोय, कदाचित चमकसुद्धा निघू शकते. म्हणून आता थोडा वेळ थांबतो आणि मग पाणी पितो. आता थोडा वेळ दम खालाय आणि बराच टाईम दम खालाय आणि आता पाणी पितो. <clears throat> मित्रांनो, उन्हामधून आलो दमून आणि जर कधी थंड पाणी जर भेटला, एकदम आत्म्याला शांती वाटते, एकदम मनाला शांती वाटते आणि पाण्याला सुद्धा इतकी भारी चव लागते ना. असं मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता मासा आणायला गेलो, पण मासा न भेटल्यामुळं थोडीशी लाकडं आणली. असो, पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.